वाजंत्री बंद करा कृपया, कृपया वाजंत्री बंद करा. ही एल्गार सभा ओबीसी आणि भटके विमुक्तांची अतिशय शांततेनं आपल्याला पार पाडायची आहे. सर्वांनी आपापल्या जागेवर स्थानापन्न व्हावं. सकल ओबीसी आणि 12 बलुतेदार सर्व संघटनांच्या वतीनं आदरणीय भुजबळ साहेब आणि त्यांच्या समवेत आलेले सर्व प्रमुख पाहुणे यांचा सत्कार प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी साजरा होत आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये नामदार भुजबळ साहेब आणि त्यांच्या समवेत आलेले ओबीसीचे सर्व नेते यांचा सत्कार या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं
हे आज पण साहेबांच्या जमते लाखांची गर्दी.
ओबीसी भटके मुक्त एल्गार सभेच्या वतीनं होत आहे.
त्यांच्या एवढा दमदार नेता आहे का कोणी हो दर्दी? आहे का कोणी हो दर्दी? आहे का कोणी हो दर्दी?
दूर दूर पर्यंत दिसतोय रे त्यांच्या कार्याचा नजारा.
ओबीसी आणि भटके मुक्त एल्गार मेळाव्याला संबोधित करण्यासाठी आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब
दूर दूर पर्यंत दिसतोय रे त्यांच्या कार्याचा नजारा.
कधी संपला नाही ना संपणार नाही Chhagan Bhujbal
ओबीसींचा ठाण्यावर या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचा या ठिकाणी ओबीसींच्या आणि भटकेमुक्त संघटनांच्या वतीनं सत्कार झालेला आहे. यानंतर पुन्हा एकदा मी यानंतरच्या वक्त्यांना विनंती करतो, कृपया चिठ्ठी देण्याची वेळ माझ्यावर येऊ नये. आपल्याला जी वेळ दिलेली आहे या वेळेच्या आत आपण भाषण संपवावं. यानंतर बोलत होते संस्थापक अध्यक्ष 12 बलुतेदार संघटनेचे माननीय कल्याण दळे.
चला, सर्व सन्माननीय विचारमंच यानंतर या मेळाव्यामध्ये जे विचार व्यक्त करणार आहेत त्यापूर्वी
एक गाणं आहे त्यांचं गाणं आहे, त्यांना सांगा ना तुमचं.
मी येस,
सचिन माळी सरांना
हा त्यांचं हे गाणं.
सचिन माळी सरांना विनंती करतो की त्यांनी एक साहेब आल्यानंतर गाणं घ्यावं.
Hello check, Monitor वाढवा.
Hello hello mic check.
हॅलो, आतमधलं. Hello check one. सभेच्या सुरुवातीला एक गाणं होणार आहे नव्यान महाजलशाचं. आणि अशा रील्स येत होत्या की घोड्यांच्या रेसमध्ये गाढवं पुढे गेली म्हणून आरक्षण पाहिजे. गाढवं आणि घोडं, गाढवांची उपमा ओबीसीला दिली गेली, बौद्धांना दिली गेली, मातंगांना दिली गेली, पण आम्ही इथं सांगतो, या देशामध्ये संविधान आहे, या देशात कुणी गाढव नाही आणि कुणी घोडा नाही, आम्ही माणूस आहोत हे सांगण्यासाठी नव्यान महाजलसा या ओबीसी लढ्यामध्ये आहे. आणि म्हणून ज्यांनी सांगितलं की तुमची लायकीच नाही तरी आम्हाला आरक्षणामुळे तुमच्या हाताखाली काम करावं लागतंय, गेली 70 वर्ष सरकारी जावई म्हणून आम्हाला हिनवलं गेलं. सरकारी जावई, लायकी नसणारी लोक, गुणवत्ता नसणारी लोक, मेरिट नसणारी लोक म्हणून सांगितलं. अशा लोकांना आम्ही सांगतो आमची लायकी काय आहे, आमची गुणवत्ता काय आहे. आम्ही कष्ट करणारी लोक आहोत, आम्ही राबून घाम गाळून आम्ही जीवन जगणारी माणसं आहोत. आजपर्यंत कोणाचं ओरबाडून आम्ही खाल्लेलं नाही आणि म्हणून आमची लायकी ही कष्ट करणाऱ्यांची लायकी आहे हे सांगण्यासाठी आम्ही हे गाणं सादर करत आहोत. आमची लायकी काय?
तुझ्याच टाच खाली होतो. ए लायकी विचारणाऱ्यांनो, ज्यांनी आमची लायकी विचारलेली आहे त्यांच्यासाठी हे उत्तर आहे. आत्ताच नाही विचारली, बरेच वर्ष झालं विचारतायत. पण कसं आहे, गाण्यातनंच एक चांगलं उत्तर मिळतंय.
छाच टाच खाली होतो. वरमान केले.